Welcome to our channel. आज 31stचा मी गाजराचा हलवा बनवणार आहे. तर त्यासाठी इथे बघा, सर्वात आधी मी कढईमध्ये तूप टाकून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये काजू, बदाम आणि मनुके छान यामध्ये परतवून घेणार आहे. तर मनुके छान टम्म फुगेपर्यंत आपल्याला इथे हा सुकामेवा चांगला परतवून घ्यायचा आहे तुपामध्ये आणि नंतर एका डिशमध्ये आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने बघा, मस्त टुमटुमीत हे मनुके फुगलेले आहेत. तर इथे मी एका प्लेटमध्ये हे काढून घेणार आहे. तर तुम्ही आज काय प्लॅन बनवलेला आहे 31stचा, ते नक्की माझ्यासोबत तुम्ही शेअर करा आणि तुम्ही आज काय गोडाचं बनवलेलं आहे की छान चटपटीत असं तुम्ही आज बनवणार आहात ते देखील मला सांगा तुम्ही. तर इथे बघा, छान लालबुंद अशी गाजरं मी घेतलेली आहे. तर जवळजवळ 1 किलो एवढी गाजर मी घेतलेली आहेत आणि राहिलेल्या तुपामध्ये हा गाजराचा किस मी सगळा इथे टाकून घेणार आहे. तर मस्त असा हा खूप जास्त बारीक नाही आणि खूप जास्त जाड नाही अशा प्रमाणात मी हा किसून घेतलेला आहे गाजर. जर तुम्हाला किसायचा नसेल तर तुम्ही डायरेक्ट कुकरमध्ये देखील याला शिजायला टाकून छान असा गाजराचा हलवा करू शकतात. मागे देखील मी कुकरमध्ये हलवा कसा करायचा आहे याचा व्हिडिओ शेअर केलेला आहे, तो तुम्ही नक्कीच जाऊन बघू शकतात. तर इथे हा संपूर्ण किस मी गाजराचा या कढईमध्ये टाकून घेतलेला आहे आणि तुपामध्ये छान याला खालीवर करून मस्त परतवून घेणार आहे. चांगलं जवळजवळ आपल्याला याला 5-10 मिनटं परतवून घ्यायचं आहे. जितकं तुम्ही चांगल्या पद्धतीने याला तुपामध्ये परतून घेताल तितकीच गाजराच्या हलव्याची चव एकदम मस्त लागणार आहे. तर आज 31stचा मस्त पौष्टिक असा हा गाजराचा हलवा मी मुलांसाठी बनवलेला आहे. तर माझ्या लहान्या मुलाला गाजराचा हलवा खूप जास्त आवडतो, तर त्यामुळे मी इथे बनवलेला आहे. तर अशा पद्धतीने बघा, हे चांगलं गाजर आपलं परतवून झालेलं आहे आणि याच वेळी मी दुसऱ्या गॅसवर मी दूध तापायला ठेवलेलं आहे. तर छान अर्धा लीटर एवढं दूध मी तिथे तापत ठेवलेलं आहे आणि त्याला छान उकळी देखील फुटलेली आहे. तर याला आपलं चांगलं परतवून झाल्यानंतर आपण यामध्ये दूध ॲड करणार आहे, पण त्याआधी परत एकदा याला आपण चांगलं खालीवर करून परतवून घेणार आहे. गॅसजवळच तुम्ही थांबणार असाल तर हाय फ्लेमवर देखील हा गाजर तुम्ही परतवून घेऊ शकतात किंवा तुम्ही इकडे तिकडे काही काम करायला जाणार असाल तर मीडियम फ्लेमवर हा गाजर चांगल्या पद्धतीने परतवून घ्या. त्यानंतर इथे बघा, अर्धा लिटर एवढं दूध चांगलं खळखळ उकळलं होतं, तर ते इथे मी याच्यामध्ये ॲड करून घेतलेलं आहे. तुम्ही या स्टेजला इथे मिल्क पावडरसुद्धा ॲड करू शकतात किंवा मग तुम्हाला खवा ॲड करायचा असेल तर तो देखील ॲड करू शकतात. पण माझ्या मुलाला मिल्क पावडर किंवा खवा घातलेला गाजराचा हलवा आवडत नाही, त्यामुळे मी इथे भरपूर प्रमाणात दूध ॲड केलेलं आहे. तर आता हे दूध चांगलं आपण यामध्ये ॲड करून घेतलेलं आहे. तर याला चांगली उकळी फुटू द्यायची आहे आणि हे दूध पूर्ण आटेपर्यंत आपल्याला गाजर यामध्ये चांगला शिजवून घ्यायचा आहे. तर तुम्हाला देखील माझ्या पद्धतीने साध्या सोप्या पद्धतीने कमी साहित्यामध्ये होणारा गाजराचा हलवा जर करायचा असेल तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि इतरांना हा व्हिडिओ शेअर देखील करा. तर इथे बघा, आपलं दूध संपूर्णपणे आटलेलं आहे. तर या ठिकाणी मी आता 1 वाटी आणि अजून अर्धी वाटी, 1.5 वाटी एवढी साखर टाकणार आहे.
तुम्हाला साखर आवडत नसेल तर तुम्ही गूळ देखील ॲड करू शकतात आणि जास्त प्रमाणात साखर आवडत नसेल तर तुम्ही साखरेचं प्रमाण थोडंसं कमी देखील करू शकतात किंवा मग तुम्हाला खडी साखर देखील मिक्सरमध्ये बारीक करून यामध्ये ॲड करायची असेल तर ती देखील तुम्ही करू शकतात. त्यानंतर इथे तळून घेतलेला जो सुकामेवा होता तो इथे मी ॲड केलेला आहे आणि हे सर्व साहित्य पुन्हा एकदा व्यवस्थित मी कढईमध्ये परतवून घेणार आहे. आता ही साखर पूर्ण विरघळू द्यायची आहे आणि नंतर हिचा चांगला घट्टसर असा पाक होऊ द्यायचा आहे आणि हे पूर्ण मिश्रण चांगलं घट्टसर दाटसर होईपर्यंत आपल्याला पुन्हा एकदा याला चांगलं परतवत राहायचं आहे. तर इथे बघा, ह्या स्टेजला आपला हा गाजरचा हलवा एकदम व्यवस्थितपणे तयार झालेला आहे. तर तुम्ही इथे कलर बघू शकता किती सुंदर आलेला आहे. तर इतका छान असा हा कलर आलेला आहे गाजराच्या हलव्याला की बघता क्षणी कोणीही खायला मागेल आणि चव देखील एकदम मस्त झालेली आहे. तर यामध्ये मी अजून एक चमचा तूप ॲड करणार आहे. असं वरतून तूप ॲड केल्याने चव देखील छान लागते आणि गाजराच्या हलव्याला एक वेगळीच चकाकी येते. तर मस्त असं वरून 1 ते 2 चमचे तूप तुम्ही ॲड करू शकतात. तर इथे या स्टेजला आपला गाजराचा हलवा रेडी झालेला आहे खाण्यासाठी. तर आपण सर्व करून घेऊया. तर तुम्हाला देखील माझ्या पद्धतीने बनवायचा असेल किंवा मी बनवलेली पद्धत तुम्हाला आवडली असेल तर नक्की मला कमेंटद्वारे तुम्ही हे सांगा. तर अशा पद्धतीने मस्त या थंडीमध्ये छान गाजराच्या हलव्याचा आस्वाद घ्या आणि नवीन वर्षाच्या तुम्हाला ॲडव्हान्समध्ये खूप साऱ्या शुभेच्छा.